नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई, गट प्रवर्तकताई, सर्वांना माझा नमस्कार. मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गट प्रवर्तकताई यांच्या संबंधितचे व्हिडिओ, माहिती किंवा जे शासन निर्णय येत असतात, शासन आदेश, त्यांचे व्हिडिओज किंवा मग जे शासकीय योजना असतात वेगवेगळ्या, त्यांच्यासुद्धा आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर बेल आयकनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशनला सिलेक्ट करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की काय GR आलेला आहे अंगणवाडी ताई मदतनीस ताई, अंगणवाडी सेविका ताई मदतनीस ताई यांच्यासाठी गोड बातमी आलेली आहे, खुशखबर आलेली आहे आणि त्यांचं मन आनंदित होणार आहे अशी बातमी आलेली आहे. तर नवीन GR आहे, शासन GR आहे आणि आजचाच GR आहे. तुम्हाला मी GR दाखवणार, त्यामध्ये काय लिहिलं आहे हे स्पष्टपणे सांगणार आहे. त्याचबरोबर तारीख, जे दिनांक असते, कोणत्या तारखेचा हा GR आहे हा सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया, तो GR बघून घेऊया. चला तर अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की मागं मी 2-3 दिवसा अगोदर एक व्हिडिओ टाकला होता, ज्यामध्ये की तमिळनाडू राज्यामध्ये आणि पॉंडिचेरी राज्यामध्ये मी सांगितलं होतं की तिथच्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना 20,000च्या आसपास पेमेंट मिळत असते आणि त्यासंबंधीचा जो व्हिडिओ टाकला होता त्यामध्ये बऱ्याचशा कमेंट्स आल्या होत्या मला, काहीतरी 8, 7, 8, 5, 5, 6 अशा काहीतरी कमेंट्स आल्या होत्या. तर त्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की ह्या खोटे व्हिडिओ बनवू नका किंवा मग बोगस बातम्या दाखवू नका, अशा प्रकारचे काही कमेंट्स होत्या. काही अशी एखादी घाणेरडीसुद्धा कमेंट होती, परंतु मी त्यांना सांगू इच्छितो आणि तुम्हालासुद्धा सांगू इच्छितो की मी तो व्हिडिओ जे बनवला होता ते आर्टिकलवर बनवला होता. गुगल सर्चमध्ये तुम्ही जाऊन बघू शकता की अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना पॉंडिचेरीमध्ये आणि तमिळनाडूमध्ये किती पेमेंट मिळत असते आणि सध्याची स्थिती किती आहे. तर माझं जे म्हणणं होतं, मला तुमचं मन दुखवायचं नव्हतं किंवा तुमच्या भावना दुखवायच्या नव्हत्या, परंतु जे वस्तुस्थिती आहे ते तुम्हाला सांगायची होती. हालाकी तिथं पेमेंट हे असू शकते की कमी जास्त असू शकते, परंतु तिथं पेमेंट जे अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना आहे हे खूप जास्त प्रमाणात आहे आणि आपल्या इकडच्या सेविकाताई मदतनीसताई यांच्यापेक्षा जास्तच आहे. तर तुम्ही गुगलवर जाऊन सर्चसुद्धा करू शकता. तर याबद्दलचा आणखीन मी एक नवीन व्हिडिओ बनवणार आहे आणि त्यामध्ये सविस्तर तुम्हाला सांगणारसुद्धा आहे. पण एक गोष्ट मात्र निश्चित आहे की आपल्या इच्छा सेविकाताई मदतनीसताई यांच्या पेमेंट्सपेक्षा, जे मानधनापेक्षा जे पॉंडिचेरी आणि तामिळनाडू देशातले असे दोन राज्य आहेत की ज्या राज्यांमध्ये अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना थोडं जास्त पेमेंट मिळत असते. तर इतरत्र राज्यात सेमच आहे लगभग, परंतु पॉंडिचेरी आणि तामिळनाडू राज्यामध्ये थोडं जास्त पेमेंट त्यांना मिळत असते. तर तुम्ही सर्च करू शकता. तर चला आजच्या व्हिडिओला आता सुरुवात करूया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आलेला आहे. आजचा निर्णय, शासन निर्णय इथं बघू शकता, महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग आणि शासन निर्णय क्रमांकसुद्धा इथं त्यांनी दिलेला आहे. त्याचबरोबर खाली तुम्ही बघू शकता दिनांक दिलेली आहे 3 मार्च 2025. तर 3 मार्च 2025चा हा शासन निर्णय जो GR आहे तो आलेला आहे. आणि यामध्ये तुम्ही बघू शकता हे जे वाचा संदर्भ दिलेले आहेत त्यांनी, संदर्भ बघा, महिला व बाल विकास विभाग असे त्यांनी दोन संदर्भ दिलेले आहेत आणि त्या संदर्भानुसारच आता हा नवीन GR त्यांनी आदेश किंवा GR आणलेला आहे. तर बघू शकता खाली जो शासन निर्णय आहे त्यांनी काय दिलेला आहे. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 2 जून 2017 रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर बघा, सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे फेब्रुवारी 2025 या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखाशीर्ष, उपशीर्ष, उपदिष्टांमध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये 196.7087 कोटी एवढा निधी वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर इथं बघा तुम्ही रकान्यांमध्ये हे जे विवरण दिलं आहे त्यांनी पैशांचं की केंद्राचा हिस्सा किती आलेला आहे, त्याचबरोबर राज्याचा हिस्सा किती देण्यात आलेला आहे, याबद्दलचं सर्व विवरण या रकान्यांमध्ये त्यांनी दिलेलं आहे आणि एकूण निधी किती आहे तो खाली सर्वात त्यांनी इथं दिलेला आहे. तर हे बघा इथं खाली त्यांनी सर्वात जे खाली शेवटी इथं आकडा दिलेला आहे किती रक्कम वर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला 196.7087 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांचे माहे फेब्रुवारी 2025च्या मानधनाकरिता. तर त्याखाली बघा काय लिहिलं आहे शासन निर्णयामध्ये, तर आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेला निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कार्यवाही करावी. तर तुम्ही इथं बघू शकता खाली आणखीन लिहिलं आहे त्यांनी, सदर शासन निर्णय वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 14/6 दिनांक 29/1/2025 अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर त्याखाली सहीसुद्धा आहे सुनील सरवार यांची, अपर सचिव महाराष्ट्र शासन यांच्याकडून हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तर आणि याच्या प्रतीसुद्धा यांनी इथं पाठवलेला आहे. इथं तुम्ही बघू शकता ठिकठिकाणी यांनी प्रती याच्या पाठवलेल्या आहेत. जसं की महालेखापाल महाराष्ट्र, मुंबई, नागपूर, आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना, रायगड भवन, नवी मुंबई, सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, तर असे सर्व जे विविध अधिकारी आहेत त्यांच्याकडे सुद्धा याच्या प्रती, या शासन निर्णयाच्या प्रती त्यांनी पाठवलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे हा शासन GR जो शासन निर्णय तो आलेला आहे. तारीख बघा 3 मार्च 2025चा हा शासन निर्णयाला ताजा आजचाच निर्णय आहे. त्याचबरोबर तुम्ही महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग आणि यांचा शासन निर्णय क्रमांकसुद्धा इथं तुम्ही बघू शकता. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना दर महिन्याला वेळेवर त्यांचं जे मानधन आणि प्रोत्साहन भत्ता आहे हा आता निर्गमित केला जात आहे सरकारकडून. या आधीसुद्धा अदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं होतं की आम्ही आता अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांचे जे मानधन आहे ते वेळेवर त्यांना देण्यात येणार आहे. त्याचबरोबर पदभरतीसुद्धा त्यांनी अगोदरच सांगितलं होतं त्या 3-4 महिन्या अगोदरच की आम्ही मुख्य सेविका पदांची भरतीसुद्धा काढणार आहोत. तसंच अंगणवाडी सेविका मदतनीसताई यांची भरतीसुद्धा लवकरच काढण्यात येणार आहे आणि तशा प्रकारची भरतीसुद्धा त्यांनी काढलेली आहे. तर मानधनाबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी आधीच सांगितलं होतं की अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता हा वेळोवेळी त्या त्या महिन्याला त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. आणि अशाच प्रकारे आता हा जो माहे फेब्रुवारी 2025चा जो मानधन आणि प्रोत्साहन भत्ता आहे तो सुद्धा आता त्यांनी टाकण्यात आलेला आहे. लवकरच तुमच्या खात्यामध्ये ते पैसे तुमचे मानधनाचे ते मिळणार आहेत आणि प्रोत्साहन भत्त्याचे सुद्धा. तर एक गोष्ट आणखीन तुम्हाला सांगू इच्छितो की हा ओरिजिनल GR आलेला आहे, आजचा GR आलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या मनात जर काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की मला कमेंट्स करू शकता. चला तर भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.